पुण्यातील पाषाण येथील Lokseva e school and junior कॉलेजमधील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी I D B I बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक व पुण्यातील बार्कलेज टेक्नॉलॉजीजचे उपाध्यक्ष सुहास किर्लोस्कर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सुहास किर्लोस्कर हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहेत, जे तरुणांना शिक्षणाची गोडी लावण्याचा प्रयत्न करतात. यासोबतच ते एक कॉर्पोरेट ट्रेनरसुद्धा असल्याने त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी मार्गदर्शन केले आणि अभ्यासाचे नियोजन, वेळेचे व्यवस्थापन, दैनंदिन दिनचर्येचे आगाऊ नियोजन आणि सकस आहाराच्या सवयी याविषयी टिप्स दिल्या. एका आकर्षक आणि संवादात्मक सत्राद्वारे विद्यार्थ्यांना त्यांच्या सामर्थ्याचा सर्वोत्तम उपयोग करण्यासाठी आणि त्यांच्या कमकुवततेवर मात कशी करायची याची माहिती देण्यात आली. तसंच पेपर लेखनाच्या टिपांसह परीक्षेची भीती, समवयस्कांचा दबाव, भविष्यातील करिअरच्या शक्यता, बाजारातील कल आणि विविध करिअर पर्याय याविषयी देखील मार्गदर्शन करण्यात आले. संवादात्मक प्रश्न उत्तर सत्रात विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांना त्यांनी समाधानकारक उत्तरं दिली. या मनोरंजक मजेदार कार्यशाळेद्वारे विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनात मोठी भर पडली. या कार्यक्रमाचे आयोजन समन्वयक पूर्वी शुक्ला यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संगीता पाटील यांनी केले. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील, मार्गदर्शक पी शोपिमोन तसेच इयत्ता दहावीचे शिक्षक उपस्थित होते.